बातमी आहे हातवीज येथून. आज आदिवासी उत्कर्ष संघ व ग्रामस्थ हातवीज यांच्या वतीने 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. प्रथम ध्वजारोहण, क्रांतिकारकांच्या प्रतिमेचे पूजन करून मणिपूरमध्ये झालेल्या घटनेची रॅली काढून निषेध करण्यात आला. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रोहिदास पारधी यांनी. पाहुयात.
मणिपूरमध्ये होणारा अन्याय अत्याचार बंद करा. बीरेन सिंग जवाब दो. नरेंद्र मोदी जवाब दो. मणिपूरमधील अन्याय अत्याचार बंद करा. बंद करा, बंद करा. भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
महिला भगिनी, तरुण मंडळ, महिला बचत गट, सर्वच ग्रामस्थांच्या उपस्थिती आहे. आज आपण जागतिक आदिवासी दिन साजरा करतोय. आदिवासी उत्कर्ष संघ हातवीज आणि समस्त ग्रामस्थ हातवीज यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी आपण जागतिक आदिवासी दिन साजरा करतोय सालाबाद प्रमाणे. मी मान्यवरांची या ठिकाणी नावं घेतो त्यांनी, कारण मणिपूर येथे घडलेल्या ज्या आदिवासी वरती अत्याचार अन्यायाविरोधात आपण मूक मोर्चाचं आयोजन केलेलं होतं आणि दरवर्षीप्रमाणे आपण एक सांस्कृतिक कार्यक्रम, भव्य दिव्य असा कार्यक्रम साजरा करतोय. आपलं पूर्ण तसं प्लॅन पण होता, तयार झालेला होता, नियोजन पण होतं, परंतु या अमानवीय अशा अत्याचाराविरोधात आपण मूक मोर्चा आणि जाहीर निषेध व्यक्त करतोय कार्यक्रमाच्या माध्यमातून. त्यामुळे थोडासा बदल आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सादर व्यक्त करतोय. सालाबाद प्रमाणे यावर्षी आज 9 ऑगस्ट 2023 रोजी हातवीज या ठिकाणी आपण जागतिक आदिवासी दिन, International Day of World Indigenous People Day साजरा होतोय. तर हा का साजरा करतोय? संयुक्त राष्ट्र संघाच्या सर्वसाधारण सभेमध्ये 23 डिसेंबर 1994 ला केलेला ठराव क्रमांक 46/124 याप्रमाणे जागतिक आदिवासी दिन हा संपूर्ण भारतभर नाही तर पूर्ण जगभर हा जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातोय. तो करण्यामागचा उद्देश हाच आहे की आजही ज्या घटना घडतात त्यामुळे आपण कितपत जागृत झालेलो आहोत किंवा आपल्या ज्या संघटना आहेत किंवा आपला आदिवासी समाज आहे किती जागृत झालेला आहे, किती शिक्षणाच्या प्रवाहात आलेला आहे. मंदिरामध्ये जाण्यापासून मज्जाव केला जातो. जे देशाचे जे प्रमुख व्यक्ती आहेत, राष्ट्रपती, त्यांना सुद्धा मंदिरामध्ये जाण्यापासून मजाव केला जातो. मग त्याच्या पुढे तुम्ही आम्ही कोण आहे? म्हणजे त्यांना मंदिरात जाण्यापूर्वी त्यांचं विधिवित प्रमाणे कार्यक्रम करून
फोर्स पाठवली ती मैती समाजांच्या जिथं रहिवास वास्तव्य ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी त्यांच्या सुरक्षेसाठी तैनात केली गेली आणि कुकी नागा समाजासाठी बाकीचा समाज मोकळा ठेवला गेला. आजही कुकी समाज, नागा समाज, जसं आपला हातवीज गाव आहे तर सभोवतालच्या बाजूला झाडावरती कुकी या नागा समाजातील जी मुलं आहेत, तरुण वर्ग आहे, ते रात्र रात्र पहारा देतात की एखादा समाज येईल आणि रात्री एखादा हत्याकांड करून जाईल. अशा प्रकारची भयानक परिस्थिती मणिपूरमध्ये आहे, फक्त ती दाखवली जात नाही. त्यामुळे अशा प्रकारचं भयानक परिस्थिती मणिपूरमध्ये असताना किंवा काही याच्यामध्ये एका खासदाराने की आदिवासी याच्यावर लघुशंका केल्याची दिसत आहे. अशा प्रकारचे अत्याचारक विषय जर देशामध्ये होत असताना किंवा एवढी भयानक भयावह परिस्थिती असताना आपण आदिवासी दिन कसा साजरा करणार? किंवा सांस्कृतिक कार्यक्रम, आदिवासी दिन, पारितोषिके देणं, एकमेकांचा समारंभ करणं हे नैतिकतेला धरून बसत नाही. एक आदिवासी म्हणून आपल्याला ते योग्य वाटत नाही, योग्य वाटणार नाही. कारण आज ते सुखात तर उद्या जातात तर आपण सुखात, अशा प्रकारची परिस्थिती आहे. परिस्थिती हे जे ज्यांच्याकडे सरकार ताकद आहे, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, आपल्या इथे ना बघा धनगर समाज महादेव कोळीमध्ये अनुसूचित जमातीमध्ये येऊ पाहतोय, राजकारण केलं जातंय. आपल्यामध्ये काही कन्व्हर्टेड आहेत, काही आदिवासी ख्रिश्चन धर्मामध्ये परावर्तित झालेले आहेत, काही मुस्लिम धर्मामध्ये परावर्तित झाले, काही हिंदू म्हणून म्हणवतात आणि कागदोपत्री काहींच्या ते पण गोष्टी आहेत. मग त्यांनी अशी मागणी करतात आहे की बाबा जे ख्रिश्चन आदिवासी आहेत त्यांना आदिवासींच्या फॅसिलिटी भेटू नये.